जी काय फॉरेन कल्चर असेल किंवा काय असेल, हे आत्ता एक मदर्स डे म्हणून पडलं. पण भारतीय संस्कृतीमध्ये, आपल्या धर्मामध्ये आई इतकं महत्व कशालाच दिलेलं नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत जर बघितलं जातं तर जिजाऊ मातांनी जसे राजांना घडवलं, त्या सगळ्यात महत्वाच्या आराध्य मानल्या जातात, महाराजांच्या सर्वात महत्वाच्या गुरु मानल्या जातात, ज्यांनी महाराजांना घडवलं अशा माता जिजाऊ, अशा अनेक आयांनी आपल्या प्रत्येक घरामध्ये छत्रपतींसारखे शिवाजी घडवलेले आहेत. तर ह्या छत्रपती शिवरायांचा इतिहास जर आपण बघितला तर आपल्याला बघायला मिळते की महाराजांना युद्धकला असेल, रंजक अशा कथा ज्या शौर्यात्मक कथा असतात ह्या माता जिजाऊ त्यांना सांगायच्या. त्याही मातेला एक आदरपूर्वक वंदन. अशा सगळ्या आपण माता समोर बसलेला आहे. म्हणजे एक मी सारखं बोलतो बघा की एक दृष्टी, एक दृष्टी आपल्याला महत्वाची आहे, ती म्हणजे काय की समोरची असलेली स्त्री ही माझी भगिनी किंवा माझी माता आहे, ही भावना आपल्या पोरांमध्ये उत्पन्न करा. सगळ्यांनी आपल्या मुलांना हे, हे डेडिकेशनली सांगा की समोर दिसलेली मुलगी ही तुझी बहीण आहे, एक चांगली मैत्रीण असू शकते, पण त्याच्या पुढे जाऊन जेव्हा एखादा वनामध्ये जेव्हा व्यभिचार यायला लागतात तेव्हा त्या देवाचा दैत्य व्हायला लागतो आणि मग त्याचा संग्राम करणारी एक शक्ती शंभर टक्के अस्तित्वात असते, त्याचा संहार करणारी, सॉरी त्याचा संहार करणारी. त्यामुळं मुलांना ह्या गोष्टी शाळेत जातानापासून सांगायला लावा की हे असं आहे, आपल्या संस्कृतीमध्ये आईला हा मान आहे. नाहीतर काही उठतात मुलं रस्त्यावर, कसंही आयांशी बोलतात, कशीही भाषा असते, हे योग्य नाही. कारण कसंही म्हणजे काय की आता परवा परवा एक युट्यूबवर व्हिडिओ बघितला की एक मुलगा वयस्कर आईला अक्षरशः असा म्हणजे मारत होता, का तर तिला उठता येत नव्हतं आणि बायको त्याची काहीतरी भाकरी, असा व्हिडिओ होता. त्याच्यावर आपल्या एका कीर्तनकारांनी काहीतरी चांगला लेख लिहिलाय त्याच्याबद्दल की ही कुठली घाणेरडी संस्कृती आहे की आईवर हात जातोच कसा, आईवर हात उचलला. माझ्याकडेही पंचांग आणि पत्रिकेच्या निमित्तानं किंवा महाराजांच्या मार्गदर्शनाच्या निमित्तानं अनेक लोक येतात, त्यामध्ये शंभर टक्क्यापैकी पंचवीस टक्के लोक हे सांगतात की मुलगा ऐकत नाही, मुलगा हात उचलतो, मुलगा चिडतो, मुलगा शिव्या घालतो. कसा घालतो? एक सणकून लावून द्या, कसा घालतो, का घालेल? सुरुवातीपासूनच ती सवय लावा. आईवर हात, आईवर वडिलांवर हात जातोच कसा, तुम्ही सणकून लावा, दुसऱ्या वेळेला तो हे करणार नाही. लहानपणीच काय होतंय, मुलगा काय करतोय, पहिल्यांदा येतोय आणि आईला काय करतोय, एक असं एक कोणतरी कुणाच तरी ऐकून यायचं आणि तोच शब्द आपल्या घरामध्ये वापरायचा. तेव्हा आईला पाय, अगो बाई पोरगं बोलायला लागलं की असं वाटतं, आणि तिथंच सगळी माती होते. लक्षात घ्या, तो शब्द आवरायला शिका. लहानपणीच शिक सांगितलं ते कानात त्याच्या विमलं तर ती मुलं घडतील, नाहीतर तोच शब्द पुढे जाऊन आपल्या आईला, आपल्या बायकोला, आपल्या आजीला बोलायला तीच मुलं आहे काही करत नाही. सगळ्यात दुर्दैवाची बाब आहे की सगळ्यात जास्त वृद्धाश्रम आपल्या भारतात आहेत आणि आपल्या भारतातल्या त्यातल्या त्यात आपल्या हिंदू धर्मात सर्वात जास्त वृद्धाश्रम आहेत. ही वेळ काय येते तर आपल्या मुलांना आपण देत असलेले संस्कार कुठंतरी कमी पडतात. चार महिन्याची आलेली बायको तुम्हाला म्हणतो, म्हणजे हल्ली काय होतंय, सगळा सगळा आरोप येतोय बायकांवर, म्हणजे नवीन लग्न केलेल्या आलेल्या मुलीवर, की बायकोनं घर फोडलं किंवा मुलग्याला तोडलं, पण तीस वर्ष दिलेले संस्कार कुठे गेले?
आयांनी जे तीस वर्ष शिकवले ना मुलांना, ते संस्कार कुठे गेले? मग कुठेतरी ते कमी पडले. ते सांगा मुलांना समजावून की हे असं आहे, की हे असं आहे, हे असं आहे, घर एकत्र राहिलं पाहिजे. त्यासाठी हे आयां आयांच्या डोक्यात आलं पाहिजे, मुलींच्या डोक्यात आलं पाहिजे, मुलांच्या डोक्यात आलं पाहिजे की समोर आई बाप हा माझा आहे. आई बापाला कसंही, मी तुम्हाला सांगतो, मी परवा पण एक माझ्याकडे पंचांगाला आलेले आणि त्या मुलगीच्या ह्याचा काहीतरी असंच एक्स वाय झेड काहीतरी प्रसंग होता आणि त्या मुलीच्या आईवडिलांवर हात उचलले जावयानं, म्हणे जावयानं हात उचलले. मग मी म्हटलं काय करणार आहे, तर ती म्हटली नाही सोडणार आहे. म्हटलं कसं म्हणजे काय झालं कारण, मग तिने काहीतरी कारण सांगितली. मग जावयानं हात उचलायपर्यंतची परिस्थिती का आली, तर हे सगळं ऐकलं आणि त्याच घरामधला किस्सा, म्हटलं तुमचा मुलगा काय करतोय, तर त्यांनी सांगितलं की असं असं आहे, तो बाहेर असतो, त्याचं शिक्षण चालू आहे, त्यामुळे आम्ही परिस्थितीतून हिला घडवलंय, हे दिलंय, असं तसं सांगत होते. आणि ह्या सगळ्यामध्ये मी त्या मुलीला एकच प्रश्न विचारला की जावयानं हात उचलला इथपर्यंत ठीक आहे, तू एक शक्ती आहेस म्हटलं, त्याच क्षणी नवऱ्याला कानाखाली मारायला पाहिजे होतीस. आई वडिलांवर हात जातोच कसा? माझा हा प्रश्न पहिल्यापासून आहे. कुणाच्याही आई वडील असो, तुम्ही असो किंवा ह्या महिला असो, रस्त्यावरच्या बाईवर किंवा ह्याच्यावर हात जातोच कसा? तो हात अडवायला लावा, तो हात अडवायला शिका. मी काय सांगतोय माहितीये का, की हल्लीची जी परिस्थिती इतकी भयानक हे चाललेली आहे ना, हात गेला तिथंच अडवा आणि तो हात उलटा द्या. मुल म्हणजे काय होईल, आईवर हात जाणार नाही. आईवर हात जाणं म्हणजे ही फार लज्जास्पद गोष्ट आहे, लक्षात घ्या, लाज वाटणारी गोष्ट आहे. पुरुषार्थ लक्षात, कितीही पुरुषार्थ श्रेष्ठ असला, माझं वाक्य कायम लक्षात ठेवा, कितीही पुरुषार्थ श्रेष्ठ असला तर तो आईच्या गर्भातून उत्पन्न होतो, लक्षात घ्या. कितीही पुरुषार्थ श्रेष्ठ असले, कितीही मोठमोठे राजे झाले, किती मोठमोठे दानव झाले, दैत्य झाले, देव झाले, पण त्यांना उत्पत्ती करती एक स्त्री आहे. त्या स्त्रीनं जन्म दिलाय म्हणून त्याचा जन्म झाला आणि तोच जर तिच्यावर हात उचलत असेल तर त्यालाच दाखवून द्या की तुला जन्म देणारी मी आहे. आणि हे खरं या मातृदिनाचं सिद्धांत आहे. आपल्या संस्कारामध्ये, आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये आपल्या मातृला, आपल्या आईला, मातेला अनन्यसाधारण महत्व आहे, लक्षात घ्या. आई एवढा, म्हणून शाळेमध्ये सांगतात बघा, आई माझा गुरु सगळ्यात पहिल्यांदा सांगतात. बापाचं कर्तृत्व तर आहेच, त्यात शंकाच नाही, पण आईचा का सांगतात तर ती ना जन्म देते, प्रसूती काळा सोसते आणि तिथून सगळ्या या गोष्टी होतात. आणि ह्या आई आईसाठीचा मुलाचा असलेला काय, महिन्यातनं एक दोन महिन्यातनं एखादा फोन गावाला गेल्यावर का, आणि आईनं उलटा करायचा कशासाठी? हे मुलांना आत्तापासून ऐकवा, लक्षात घ्या. चांगले किस्से मुलांसमोर बोला, जे मुलांच्या घरामध्ये घडत असते बघा, बाहेर मुलं ऐकून जातात, एखाद्या कट्ट्यावर शब्द ऐकतात, घरात येऊन तोच नालायक शब्द वापरतात किंवा तोच शब्द वापरला जातो. हे लहानपणी सांगा, हे चुकीचं आहे. मुलींना तुम्ही सांगा की एखादा मुलगा वेगळ्या पद्धतीने किंवा एखादी स्त्री स्पर्श करते, ही अंग गुप्तांग आहेत, ह्याला बाह्य स्पर्श हा वर्ज्य आहे. हे लहानपणी सांगा मुलींना की असा असा स्पर्श झाला, इथं हात लावला कोणी तर तो चुकीचा आहे, तो हात लावून घेऊ नको, आणि तसा लावलास तर मला घरात येऊन सांग.
हे आपल्या मुलींना लहानपणी सांगा, तर खरा मातृदिन साजरा होईल, लक्षात घ्या. कारण आत्ताची परिस्थिती देशातली, देशाबाहेरची, सगळीकडची एक स्त्रीविषयीची जी असते ना, म्हणजे स्त्री म्हणजे सगळ्यात कमकुवत समजली जाते, पण तसं नाही. म्हणून म्हणलं ना, सृष्टीवर जेव्हा सग-, दानवांचा संहार केला, संहार करणाऱ्या सगळ्या आहेत त्या स्त्रिया आहेत, त्या सगळ्या शक्ती स्वरूप आहेत, त्या सगळ्या देवी आहेत. आणि जे कोण देव जगात दिसतात ना, तुम्ही बघा, सगळ्या संहार, सगळ्यात मोठी भीषण परिस्थिती येते तेव्हा त्यांनी सगळ्यात पहिल्या उपासना केली आहे ती शक्ती उपासना केली आहे. शक्ती, आपण ज्यांच्या समोर बसले भगवान दत्तात्रेय, त्यांनी ज्याची उपासना केली ती साक्षात षोडशी, जिला ललितांबा म्हणतात, तिची उपासना केली. त्रिपुरा रहस्य नावाच्या ग्रंथामध्ये भगवान दत्तात्रेयांनी भगवान परशुरामांना दिलेले जे दाखले आहेत, जे सांगितलेल्या गोष्टी आहेत त्या त्रिपुरा रहस्यात लिहिल्या गेलेल्या आहेत. त्याचे तीन खंड आहेत, त्यातले दोन खंड मिळतात, एक चर्याखंडा म्हणून आहे तो मिळत नाही, एखाद्याच ठिकाणी तो आहे असं म्हटलं जात आहे. तर अशा पद्धतीनं हे दत्त महाराजांनी सुद्धा जिला आराध्य मानलं ती माता आहे, लक्षात घ्या. आणि तिच्यापेक्षा जगात कोण मोठं नाही. त्यामुळे मुलांना सांगा, मी हे एवढं पोटतिडकीनं का सांगतोय, कारण माझ्याकडे लोक जेव्हा स्वामींच्या मार्गदर्शनातून येतात ना, इतकी भयानक परिस्थिती आहे घरामध्ये, लक्षात घ्या. आई वडिलांवर हात जातोच कसा, मला सारखं या गोष्ट, मला इथं असं वर जात आहे ते गोष्ट, कसं होतं, तुम्ही बोला, तात्विक विवेचन होतात, तात्विक मतभेद असतात, प्रत्येक घरात असतात. बोललं पाहिजे, सांगितलं पाहिजे, आई चुकली आईला बोललं पाहिजे, बायको चुकली बायकोला बोललं पाहिजे. हे मुलाला लहानपणीच सांगा, म्हणजे त्याला लक्षात येईल की काय होतंय, नाहीतर मग घर घडत नाही. त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, एक गोष्ट, अ, कायम लक्षात ठेवा, मुलींनी पण आणि मुलं, आता मुलांना इथं जास्त आपले, अ, उपासनेच्या मुलांचा टक्का एक वीस टक्के असतो बायकांपेक्षा. त्यातल्या त्यात कायम सगळ्यांना एक गोष्ट कानावर पडणारी गोष्ट म्हणजे काय, की आपल्याला संस्कारात्मक बीज जी आपल्या शरीरात घडतात ती सुरुवात कशापासून होते, सगळ्यात पहिली सुरुवात कशापासून होते, तर आपल्या घरापासून. जे संस्कार घडतात, जो परिवार आप-, ज्या परिवारात आपण वाढतो त्या पद्धतीने आपण घडत जातो. बघा, राजा कुळातला मुलगा राजासारखाच वागायला लागतो. एखाद्या घरामध्ये सुतारकाम करत असतील तर त्यांचा मुलगा थोडा थोडा ते सुतारकाम शिकतो, करायला लागतो. एखादा मुलगा शेतकरी असेल तर निदान त्या मुलाला, आता हल्ली शेतीप्रधान देश आपला असला तरी काही काही लोकांना शेतीत इंटरेस्ट नाही, काही काही शिकलेलेही शेती करतात, पण शेतीतली गोष्टी त्याला कळतात. म्हणजे घरात जे होतंय ते घडतंय. मग घरात जेव्हा आई वडिलांची तुतुमेमे होत असते, ती तुतुमेमे मुलांसमोर करू नका. जी जे बोलत असतो ना आपण, ते शब्द मुलांच्या सगळे कानावर पडत असतात. आमच्या शाळेमध्ये एक विद्यार्थी होता, आई वडिलांचे इतके मतभेद व्हायचे, मारहाणी व्हायच्या, आणि तो मुलगा कायम वर्गामध्ये शेवटी बसायचा आणि कायम डिस्टर्ब, कायम शांत, रडायचा, डोळ्यातनं पाणी यायचं, सगळं व्हायचं. मग त्याचे शिक्षक, आमचे शिक्षक त्याला विचारायचे की काय झालंय, का रडतोय, तर तो सांगायचा की काल बाबांनी आईला मारलं, काल हे असं झालं, ते तसं झालं, हे असं झालं. आणि मग हे सगळं ऐकत असताना मुलं जेव्हा घडतात की नाही, तेव्हा हेच सगळं त्यांच्या कानात, हे सगळं डोक्यात बसतंय. हे होऊ देऊ नका. घरातले कलह थांबवा, कुणीतरी एक पडती बाजू घ्या.
तर संस्कार होईल, तर संस्कारी घर घडेल. सगळ्यांनी जर उलट उलट केलं तर अजिबात घर घडणार नाही. कुणीतरी एक कुणीतरी एक घ्या, सतत घेऊ नका. चूक आहे तर ते सांगा की हे चुकतंय, पण अगदीच काय म्हणतो की हमरी तुमरी होते. आणि तेच मी म्हटलं तसं की हे मुलांसमोर करू नका, कारण मुलं सगळं ते कॅप्चर करत असतात आणि ते सगळं पुढे येऊन बाहेर पडतंय. त्यामुळे घरातलं वातावरण स्वच्छ ठेवा, तर आपला संस्कार, तर आपली ही हे तत्व मुलांमध्ये जातील. आणि एक कायम लक्षात ठेवा बरं का, सगळ्यांना सांगा, आपल्या मुलांनाही सांगा की कितीही झालं तरी आई वडिलांच्या डोळ्यातल्या थेंबामध्ये सृष्टी हलवायची ताकद असते बरं का. जाणून बुजून कुठली कर्म जेव्हा आपण करतो ना, आपल्या वडिलांना मार हात उचलतो किंवा आईला का जाणून बुजून काहीतरी बोलतो, हे जाता येता म्हणजे काही गोष्टी ज्याला काय अर्थच नसतो अशा गोष्टी बोलतो. तीस वर्ष चाळीस वर्ष संसार केलेल्या आईला सुनेकडनं अपेक्षा असणार, बरोबर? पण त्या सुनेला सासूकडनंही तशा मातृत्वाच्या भावना पाहिजेत. दोघींचा संसार, खरा संसार हा सासवा सुनांचा असतो. बघा तुम्ही कधी, खरा संसार हा सासवा सुनांचा असतो. नवरा बाहेर जातो, सासूनही समजून घेतलं पाहिजे की नवीन मुलगी आहे, ही माझ्या मुलीप्रमाणे. मुलगी जशी माहेरी सारखी यावी वाटते की नाही, तशी सुनेला पण माहेरी पाठवायची वृत्ती पाहिजे हो. मुलगी वाटते की नाही दहा वेळेला यावी, तर स्वतःची <laughs> लेक नको काय, लेकील मग स्वतःची लेक दहा वेळेला यावी तशी हीही माय जायला पाहिजे ना तिला. तिनं जायचं नाही, तिनं पंधरा ते वीस दिवस तर एक महिना दोन महिन्यात एकदा नुसतं फोन करायचा, आई कशा विचार, असा नको. लक्षात घ्या, त्यानं काय होतंय, वादाला काय, तात्विक गोष्टी ह्या बसून मिटवा बरं का. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, मला आतापर्यंत म्हणजे मी म्हटलं ना, माझं वय लहान आहे पण ह्या महाराजांच्या परिवारांना अनेक परिवारांशी जोडलं गेलोय. लोक येऊन सांगत असतात, तुमच्या सुनेची किंवा तुमच्या मुलाची चूक ही तिसऱ्या माणसाला सांगू नका, ती तुम्ही स्वतः मुलाला सांगा किंवा तुम्ही स्वतः सुनेला सांगा, तर घर एक राहतंय. कारण तिसरी बाई काय, आता तुम्ही समजा म्हणला की माझे झाले आता जनरली तिला भाकरी येत नाही, ती जरा भाकरी करत नाही, ती कशी सांगते माहिती का येणारी बाई, ती सांगते ती काल आलेली तुझी सासू म्हणत होती काय येत नाही तिला भाकरी बिकरी नावाला नाही, नवरा तसा उपाशी मरतोय. तिसरी बाई हे सांगते आणि त्यानं खरी सुरुवात होते. कायम लक्षात ठेवा, त्यानं सुरुवात होते. तुम्हाला चुकीचं वाटतंय तुम्ही उघड बोला की हो, त्यानं काय होईल, ती सून सांगेल मला येत नाही आई शिकवा, किंवा मुलगा सांगेल आई तुझं हे झालंय हे सांग, ह्यानं घर एकोपा राहतो. स्वतः सांगा असं असं आहे असं आहे, तिसऱ्या माणसाची गरज कशाला लागते, गल्ली जवळची काय नाही ना, आपली सून जवळची, आपला मुलगा जवळचा, तिसऱ्याची गरज आणू नका तुमच्या संसारात, तर संसाराला काय अर्थ राहत नाही. जरा आज परमार्थिक विवेचनापेक्षा पर हे आध्यात्मिक विवेचनापेक्षा परमार्थिक केलं, कारण तर घराला एकोपा राहतो. आणि परत मी त्याच मुद्द्यावर येतो की सगळं करा सगळं करा, पण आई वडिलांना जपा.
आई वडिलांसाठी विश्वाशी लढायची तयारी ठेवा. आपल्या आई वडिलांचा अपमान कधी सहन करू नका. का एक आणि एक दुसरी गोष्ट आहे, मिळालेले मान कधीही विसरा, पण मिळालेला अपमान विसरायचा नाही. कारण मान हा तुम्हाला तात्विक सुख देतो, मिळालेला अपमान हा कायम रडवतो. लक्षात घ्या, मान हा तात्पुरता आनंद देतो. मान मला चांगलं म्हणले चांगलं म्हणले, पण अपमान केला असतो तो आयुष्यभर लक्षात राहतो. आणि अपमानच माणसाला मोठा करतो. स्वतः मोठं व्हा, कशासाठी? वर जाऊन जगाला कमीपणा दाखवायसाठी नाही, तर मला वरनं जग कसं दिसतंय हे बघायसाठी. त्यामुळं एक गोष्ट कायम डोक्यात ठेवा की मला सगळ्यांबरोबर राहायचंय. मला आपल्या ज्या ह्या आपला जो हा परिवार हा दिसतोय ना, हाच परिवार बरं काय, हाच परिवार आहे सगळा, स्वामींचा जो परिवार आहे तोच परिवार आहे. या परिवारामध्ये आपण राहतोय ना, तर आपल्याला स्वामी बघतात आणि आपली माय गाभाऱ्यात आहे, हे कायम लक्षात ठेवा. स्वामी आई म्हणतात जनरली. जगामध्ये दोनच गोष्टी आहेत बघा, तुम्ही बघितल्या असतील, जास्तीत जास्त लोकांमध्ये किंवा जास्तीत जास्त ह्याच्यामध्ये सांप्रदायिक लोकांमध्ये किंवा वारकरी संप्रदायामध्ये एका एकांनाच माऊली म्हणलं जातं, आणि ते म्हणजे आराध्य ज्ञानेश्वर माऊली. ज्ञाने वयाच्या सोळाव्या वर्षी जगाची माऊली होण्यासाठी फार मोठं दायित्व लागतं, लक्षात घ्या. सोळाव्या वर्षी माऊली जग म्हणतंय, जग सगळं म्हणतंय, माऊली म्हणतंय, लक्षात घ्या. जगद्गुरु तुकाराम महाराज असतील, नामदेव महाराज असतील, एकनाथ महाराज असतील, या सगळ्यांची योग्यता अनन्यसाधारण आहे. पण ज्ञानेश्वर माऊलीनं, ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरात कधी गेला तर तिथं आत प्रवेश केल्यावर बोर्डवर लिहिलंय बघा की हे मंदिराचा जीर्ण, हे गाभारा जीर्णोद्धार हा जगद्गुरु तुकाराम महाराजांनी केला. म्हणजे एक जगद्गुरु माऊलींची मंदिराचा गाभारा म्हणतो, काय ती योग्यता विचार करा. ज्ञानेश्वर माऊलींना सोळाव्या वर्षी माऊली म्हणतात. विठ्ठलाला आपण माऊली म्हणून हाक मारतो, स्वामींना कधी कधी आई म्हणतो. हे आई पण जे आहे हे असं येत नाही, लक्षात घ्या. हे आई पण हे जन्म देणारी आई असते, पण आध्यात्मिक प्रगती करणारे आपले गुरु असतात. आणि सगळं मी सांगितलं ना, बऱ्याच गोष्टी आयुष्यात होत असतात, चांगलं घडतंय, वाईट घडतंय, कोण शिव्या ठेवतंय, कोण नावं ठेवतंय, कोण काय. मी काल सुद्धा एक व्हिडिओ पाठवलाय बघा, सगळं म्हणतंय, पण डोक्यात एक फिक्स करा की माझी आई गाभाऱ्यात आहे. गाभाऱ्यात म्हणजे आपल्या घरात आहे. माझी आई, स्वामी आई माझ्या पाठीमागं आहे, ती माझं सदैव रक्षण करेल, ती माझ्या सगळ्या गोष्टी पुरवेल, सगळ्या गोष्टी देईल. अगदी वाईट वाटायला लागलं की नाही, फार त्रास व्हायला लागला, कोणाशी बोलता येत नाही, स्वामींच्या फोटो जवळ बसून बोला. एक दोन दिवस बोला, चार दिवस बोला, दोन महिने बोला, चार महिने बोला, एक दिवस असा वाटेल की महाराज माझ्याशी बोलतायत. बघा तुम्हाला भास वाटायला लागेल, आणि तो भास ज्या दिवशी व्हायला लागेल त्या दिवशी तुम्ही स्वामीमय झालाय. स्वामी आई मातृदिना दिवशी खरी आपली आपल्या ह्या जन्मदात्री आईसोबत जी आध्यात्मिक आई आहे त्या आईला कधी विसरू नका. आणि म्हणून आपण कायम एक सोपान महाराजांची एक गोष्ट ऐकतो बघा, की म्हणजे सोपान महाराजांनी आई आईवर फार भाष्य केलेली आहेत, फार कथा सांगितलेल्या आहेत, त्यातली गाणी फार म्हणली आहेत. त्यातलं एक सगळ्यात गाजलेलं परमश्रेष्ठ गाणं म्हणजे कुठलं? विसरू नको रे आई बापाला, विसरू नको रे आई बापाला, झिजविली त्यांनी काया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया. तुला मिळतील बायका पोर, घरदार मित्र परिवार, तुला मिळतील बायका पोर, घरदार मित्र परिवार, आई बाप मिळणार नाही हे विसरू नको त्रिवार, आई बाप मिळणार नाही हे विसरू नको त्रिवार. जीवनामधली अमोल संधी घालवू नको रे वाया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया. तुला मिळ तुला मिळतील बायका पोर, घरदार मित्र परिवार, तुला मिळतील बायका पोर. ह्या वाक्यात काय सांगितलंय बघा, तुला मिळतील बायका पोर, घरदार मित्र परिवार, सगळं जगात मिळेल तर पण आई बाप मिळत नाही. म्हणून तुला मिळतील बायका पोर, घरदार मित्र परिवार, आई बाप मिळणार नाही, विसरू नको त्रिवार. त्रिवार सत्य आहे. आई बाप मिळत परत सगळं मिळेल पण आई बाप परत मिळत नाही. तुम्ही सगळं विकत घ्याल पण आई बाप घेता येत नाही. त्याच्यामध्ये पुढचं कडवं येत आहे, आई बाप जिवंत असता तू केली नाही सेवा, आई बाप जिवंत असता तू केली नाही सेवा, ते गेल्यावर कशाला रे म्हणतोस देवा देवा, ते गेल्यावर कशाला रे म्हणतोस देवा देवा, बुंदी लाडवाच्या पंक्ती बसविशी, बुंदी लाडवाच्या पंक्ती बसविशी, नंतर तू जेवाया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया. जिवंत असताना खायला द्यायचं नाही, मागितलेली गोष्ट द्यायची नाही, आणि नंतर त्रिपिंड, नंतर श्राद्ध करत बसायची, नदीवर अन्नदान करायचं, शंभर माणसांचा पाचशे माणसाचा मांडव घालून जेवण घालायचं, काही अर्थ नाही, लक्षात घ्या. जिवंत असताना घास घाला. म्हणून शेवटी महाराज म्हणतात, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, हे समजून उमजून वेड्या तू होऊ नको अविचारी, हे समजून उमजून वेड्या तू होऊ नको अविचारी, सोपानाचे बोल ध्यान घे, सोपानाचे बोल ध्यान घे, अज्ञान हे वर काया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया. विसरू नको रे आई बापाला, झिजविली त्यांनी काया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया. सगळ्यांना रडवल्याबद्दल क्षमा, पण लक्षात घ्या हे गाणं म्हणजे सगळ्याचा सार आहे, हे कायम लक्षात ठेवा. आणि आत्ता डोळ्यात पाणी कुणाच्या येतंय जनरली माहितीये का, ज्यांच्या घरात आपले एक किंवा आई किंवा वडील गेलेत त्यांचेच डोळे भरतात. जेव्हा आपल्याला बघा जे डोळे कुणाचे भरत नाही, ज्यांना माहिती आहे माझ्या मागे आई बाप आहेत आत्ता, तेव्हा आपले डोळे भरत, पण ज्यांचे गेलेत त्यांचे हमखास डोळे भरतात. हमखास त्याची किंमत तेव्हा कळते जेव्हा ते नसतात. <laughs> म्हणून आई बाप म्हणतात बघा चिडलं की मी मेल्यावर तुला कळेल, म्हणते बघा आई चिडली की किंवा वडील म्हणतात मी गेल्यावर तुला कळशील, मग रडशील, असं जनरली लोक बोलतात. त्यामुळे त्याचा अर्थ असा की आई बाप हे फार आपल्या मागं असे उभे असतात. इंग्लिश मदर्स डे असो त्याचा निमित्त काढून आपण मातृ किंवा मातेबद्दल, पितृ पितांबद्दल, वडिलांबद्दल आपण हे केलंय. आणि सगळ्यात महत्वाचं, बऱ्याचदा असं होतं की सगळीकडे आईबद्दल बोललं जात आहे कारण आई आपल्याला घरात करत असते किंवा हे दिसते, पण ह्या सगळ्यामागे एक काम करणारी शक्ती असते. त्या म्हणजे कधी पण बघा लहान ठेच लागली किंवा काय झालं तर आपण आई ग असं म्हणतो, काय लागलं तुम्हाला खरचटलं तर आई ग असं म्हणतो. पण जेव्हा मोठा एखादा अपघात होतो, बाप रे असं तोंडात येते ना, म्हणजे तेच गोष्ट आहे की छोटे छोटे अपघात पचवायसाठी आई असते, पण त्या मागं डोलारा जो उभा असतो तो बापाच असतो. तेव्हा आई बाप कायम माघ आहेत, ते काम करतायत, ते लढतायत. आपण कुठली तरी ट्रिपला सहलीला कधी जातो, जेव्हा ते दोनशे रुपये देतात, चारशे रुपये देतात, मग आईकडनं आपण गोड लावतो, आई पप्पांना सांग की पप्पांना सांगतो. मग देणारा कोण बाप असतो, तो दिवसभर पहाडाची काढा करून आपल्यासाठी राबत असतो. आई वडिलांचा सदैव मान ठेवा, मुलांना हे सतत कानावर घाला, तर मुलं घडतील आणि तर चांगला संस्कारक्षम वर्ग, संस्कारक्षम प्रधान ज-, जग किंवा हे सगळं आपण जे चाललंय आपला राडगाडवे हे संस्कारक्षम होईल आणि तेव्हाच दुनिया बदलेल, तोपर्यंत बदलणार नाही. स्वामींच्या चरणी प्रार्थना करू की आम्हाला अशीच मुलं दे, अशीच मुलं द्या की जी संस्कारक्षम असतील आणि ते देण्यासाठी आम्हाला एक, अ, शक्ती दे, त्यानंतर हे सगळं व्यवस्थित होईल. श्री स्वामी समर्थ. आता आरती करत असताना फक्त काय करूया, आरतीची सगळी पदं घ्या, हे आरती स-, हे, अं, आरती पूर्ण म्हणा. आरती झाल्यानंतर, अ, ऐसा येईबा डायरेक्ट म्हणा, मधलं बाकीचं काय घेऊ नका, कारण का वेळ व्हायला नको, सव्वा सात झाले. श्री स्वामी समर्थ.